भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बाबासाहेब सर्व अनुयायी, बंधू भगिनी मातांनो, आज थोड्याच वेळापूर्वी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेबांनी त्यांच्या मनोगतामधून त्यांच्या भावना व्यक्त करत असताना उल्लेख केला की आम्ही दोघेही पालकमंत्री म्हणून ते आणि आज मंडणगड तालुक्याचा आमदार म्हणून मी दोघी स्वतः नशिबान समजतो. आणि ही बाब अभिमानाने ज्यावेळेला मी महाराष्ट्राचा दौरा करतो, ज्यावेळेला मी छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवसांपूर्वी गेलो होतो, तिथल्या बौद्ध समाजाच्या सगळ्या नगरसेवकांनी माझा सत्कार ठेवला होता, त्यावेळेस देखील मी ही बाब तिथे अभिमानाने सांगितली. मला वाटतं मी अधिक वेळ घेणार नाही. आज मला वाटतं जगतापजी इथे उपस्थित आहे, त्यांचं मनोगत इथे व्यक्त होणार आहे आणि त्यांच्या मनोगतामधून नक्कीच चांगली दिशा देखील मिळेल. त्यांचं पुस्तक मी आता वरवरनं जरा वाचत चाळत होतो आणि बाबासाहेबांचे असे अनेक पैलू ज्या पैलूंच्या बद्दल आपण कधी जास्त विचारच करत नाही, किंबहुना कधी कधी असं मनाला अतिशय वेदना होतात ज्या वेळेला आपण वंदनीय बाबासाहेब असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा लोकमान्य गंगाधर टिळक असतील, अशा अनेक महापुरुषांना आपण जाती आणि धर्माच्या दृष्टीने आपण बघतो. आणि मला वाटतं ह्यापेक्षा दुसरं कुठली दुर्दैवी गोष्ट असू शकत नाही. आज बाबासाहेबांनी आपल्या भारताकरता जे काम केलं, त्यांनी आपल्या भारताकरता जे संविधान दिलं, या संविधानामधल्या ज्या गोष्टी आहेत तेवढ्या गोष्टी जरी आपण चाळून किंवा वाचून बघितल्या ना, तरी सुद्धा ह्या सगळ्या धार्मिक असेल, सामाजिक असेल, या सगळ्या बंधनामधून आपण सगळे बाहेर पडू. आणि बाबासाहेबांनी एक संदेश दिला होता की जात, धर्म, समाज ह्या पलीकडे जाऊन माणुसकी ही सर्वात जास्त महत्वाची आणि मला वाटतं ती माणुसकी आपण लक्षात ठेवली पाहिजे. हा संदेश बाबासाहेबांनीच दिला होता. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा संदेश तर बाबासाहेबांनी दिलाच, परंतु मला वाटतं या भारतामध्ये सर्वप्रथम म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले असतील, त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणाकरता त्यांनी संघर्ष केलाच, परंतु वंदनीय बाबासाहेबांनी देखील स्त्रियांनी त्यावेळेस शिक्षण घेतलं पाहिजे हा संदेश त्याला बाबासाहेबांनी देखील दिलेला आहे. आपल्याला विसरून चालणार नाही. किंबहुना आज आपण बाबासाहेबांनी घटना लिहिली, आज संविधान बाबासाहेबांच्या मुळे आहे, सर्वांना पूर्ण संपूर्ण जगाला माहिती. परंतु त्याला अतिशय महत्वाची गोष्ट बाबासाहेबांनी सांगितली होती घटना तयार झाल्याच्या नंतर, जेव्हा त्यांनी घटना सुपूर्द केली त्यानंतर ही घटना किती चांगली आहे किंवा वाईट आहे ह्यापेक्षा जास्त महत्वाचं ह्या घटनेची अंमलबजावणी करणारी माणसं कशी आहेत ह्याला जास्त महत्व आहे. जर का वाईट माणसं या घटनेला चालवण्याकरता बसली तर कितीही चांगली घटना असू द्यात त्या देशाचं वाटोळच होणार. आणि कितीही वाईट घटना असली त्याला चालवणारी माणसं जर का चांगली असतील तर त्या देशाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. हे बाबासाहेबांचे विचार होते. आणि आज लोकप्रतिनिधी म्हणून ह्या एकाच गोष्टीवर मी आज इथे काम करतोय की आज ही घटना आमच्या समोर आहे, त्या घटनेनुसार आपला देश चालतो, संविधानानुसार आपला देश चालतो. पण आज मी यापूर्वी आमदार असताना मतदारसंघामध्ये ज्यावेळेस मी काम करत होतो त्यावेळेस देखील जो मूलमंत्र वंदनीय बाबासाहेबांनी आपल्याला दिला तो म्हणजे कुठलाही धर्म, समाज, पंथ न समजता न पाळता माणूस म्हणून काम केलं, तोच मूलमंत्र घेऊन मी आज काम करतोय. माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या समाजासोबत घेऊन पुढे जायचं, सगळ्या समाजाचा इथे विकास करायचा, ही तर आमची जबाबदारी आहे. दुसरं काय, आज मंत्री म्हणून आज काम करत असताना महाराष्ट्रामध्ये काम करायची संधी मिळाली आहे आणि ही संधी खरं तर आपल्या मतदारसंघाला म्हणजे ज्या मंडणगड तालुक्यामध्ये वंदनीय बाबासाहेबांचं मूळ गाव, जिथे बाबासाहेबांची अस्थी आहे, अशा मतदारसंघाला 50 वर्षाच्या नंतर मंत्रिपद मिळालेलं आहे. जे मंत्रिपद बाबासाहेबांनी संविधानामध्ये पद निर्माण केलं ते 50 वर्षाच्या नंतर आपल्या मतदारसंघाला तो आज न्याय मिळालेला आहे. मग आता माझी जबाबदारी आहे, ज्या मातीतनं मी येतो, ज्या मातीमध्ये जन्म घेतला, ज्या मातीमधल्या मूळ गावी असलेल्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीने संघटना संविधान लिहिलं, ही घटना लिहिली, अशा मतदारसंघात येत असलेला मी आमदार असताना, मी मंत्री असताना त्यांना शोभेचं काम माझ्याकडनं झालं पाहिजे, एकच भावना माझ्या मनामध्ये. आणि फक्त आज मी काही बाबासाहेबांची जयंती आहे म्हणून मी आज हे भाषण करतो असं तर काही भाग नाही, अजिबात नाही. शेवटी महापुरुषांकडे आम्ही आदर्श घेतला पाहिजे, महापुरुषांकडनं आम्ही तिथे शिकवण घेतली पाहिजे. आज त्यांनी अनेक संदेश आपल्याला दिले आहेत, त्याचा आम्ही विचार करून आम्ही काम केलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं राजकीय दृष्टिकोन ठेवून राजकारणामध्ये काम करत असताना बाबासाहेबांना अपेक्षित जे काम होतं त्यांनी ते घटनेमध्ये जे काही नमूद केलं त्याचा अभ्यास आम्ही सगळ्या लोकांनी केला पाहिजे. म्हणजे संविधानाची फक्त मूळ प्रत म्हणजे त्याचं म्हणजे प्रस्तावना फक्त आम्ही वाचतो, पण आतलं संविधान आम्ही कधी वाचत नाही.
किंवा संविधानाची प्रस्तावना फक्त आज आम्हाला भेट देता, आम्ही पहिला पान फक्त पाहतो, प्रस्तावना फक्त आम्ही पाहतो आणि आतला आम्ही कधी तिथे बघत नाही, त्याचा आम्ही कधी अभ्यास करत नाही. हे देखील आम्ही केला पाहिजे. आणि मला वाटतं लोकप्रतिनिधींनी आपापल्या मतदारसंघामधल्या आज वंदनीय बाबासाहेबांनी जे कार्य केलं ते आपल्या जगासमोर आहे, ते मला वेगळं सांगायची गरज नाही. परंतु आज नक्कीच अगदी आजही आपलं आंबडवे गाव देखील अनेक मूलभूत सुविधांसाठी आजही झगडते. अनेक मूलभूत सुविधांची मागणी आजही आपल्या आंबडवे गावातल्या सर्व ग्रामस्थांची आहे. आणि मला वाटतं रस्ते, नळपाणी होत्या, या सगळ्या मूलभूत सुविधांवरती आम्ही जास्तीत जास्त भर दिलाच पाहिजे. परंतु आज बाबासाहेबांचं मूळ गाव असलं मंडणगड तालुक्याची सध्याची परिस्थिती आहे. आमच्या मंडणगड तालुक्याची लोकसंख्या दरवर्षी हजाराने कमी होते, दरवर्षी हजाराने कमी होते. मग माझा आमदार असून उपयोग काय, मंत्री असून उपयोग काय? आमच्या तरुणाला बाबासाहेबांच्या तालुक्यामध्येच न्याय मिळत नसेल, नोकरी मिळत नसेल, उद्योग उभे राहत नसतील, तर आमच्याकडे लोकप्रतिनिधींचा उपयोग काय? आणि म्हणून मी आज बघाशी समाने उदय सामंत साहेब येऊन गेले, पण मी त्यांचे आभार मी आपल्या सर्वांच्या वतीने मानणार आहे. कारण आज आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये Dapoli मतदारसंघामधली पहिली MIDC 1000 acre मधली जम्बो MIDC Uday Samant साहेबांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या MIDC ची भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करून आपण आंतरराष्ट्रीय स्तराचे उद्योग आपण मंडणगड तालुक्यामध्ये आणतोय. ही घोषणा देखील आज या व्यासपीठाच्या निमित्तानं मी करतो. मी उदय सामंत साहेबांचे मनापासून आभार मानणार. उद्योग मंत्रीपद आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असताना मी त्यांना विनंती केली, आपण जागा आता उपलब्ध करून दिली आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण 600 एकरचा आपण तिथे भूसंपादन करतोय आणि पुढच्या टप्प्यामध्ये 400 एकरचं केलं आणि असा 1000 एकरची मोठी MIDC आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये आपण उभी करतोय. ज्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये तरुणांना खऱ्या अर्थाने इथेच नोकरी मिळेल. आमच्या आंबोडे गावाचे तरुण मुंबईच्या स्थितीत जाणार नाही. आमच्या मंडणगड तालुक्याचे युवक पोटासाठी, नोकरीसाठी, पाण्यासाठी आपल्या मूळ गाव सोडून, आपलं घर सोडून त्याला मुंबईचे तिकीट त्याला जायची वेळ येता कामा नये. अशी व्यवस्था आपण ते भविष्यामध्ये करू. आणि म्हणून मला वाटतं अशी अनेक कामं आहेत जी एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही केली पाहिजे, त्याच्यावर आम्ही भर देतोय. आज 134वी जयंती साजरी करत असताना नक्कीच माझ्या मनामध्ये एकच भावना आहे की आपण सर्व एकत्र होऊन हा उत्सव आपण आजचा आपण हा साजरा करतो. आजच्या दिवशी बाबासाहेबांनी जन्म घेतला आणि ते आपल्या बाबासाहेब जर का नसते तर काय झालं असतं, आजही आपण तो विचार देखील करू शकत नाही. ती घटना कशी लिहिली गेली असती, त्याचे पैलू काय असते, त्याची अंमलबजावणी कशी झाली असती, हे सगळ्या गोष्टी. म्हणून मला वाटतं परमेश्वरांनी आपल्याला दिलेली देण आहे आणि आपण कोणीच ती विसरता कामा नये. परंतु एक मात्र मनापासून मला वाटतं की आज आपण मगाशी त्याची सुरुवातच त्या त्या वक्तव्य मी मगाशी मी केली की आपण महापुरुषांना आपण जाती धर्माने समाजाला आपण अजिबात बघता कामा नये. ते महापुरुष आहेत, त्यांच्याकडे आपण अतिशय त्यांच्याकडे आपण काही शिकवण घेतली पाहिजे. आणि मला वाटतं जयंती खऱ्या अर्थाने त्या दिवशी साजरी होईल की ज्या दिवशी आपल्या बौद्ध वाडे सोडून अन्य वाड्यामध्ये देखील बाबासाहेबांची जयंती साजरी होईल, तो खऱ्या अर्थाने यशस्वी आपण जयंती साजरी केली असेल म्हणून. आणि त्याच्या उलट मी म्हणेन की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अन्य लोकांची साजरी होईल, सगळ्यांनी एकत्र मिळून आपले हे सगळे आपले महापुरुष आपल्याकडे जन्मले, जगामध्ये ह्या सगळ्या महापुरुषांनी आपल्याकडे जन्म घेतला, आपण किती नशीबवान आहोत. आणि म्हणून मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींची कधी वेदना होतात. ज्याला आता आम्ही महाराष्ट्रामध्ये जातो, ज्या वेळेला आम्ही पाहिलं, मी आता काही दिवसांपूर्वी बीडला गेलो होतो, मसाजोगला मी गेलो होतो, त्या आपल्या सर्वांना त्या घटनेची कल्पना आहे की कैलासवासी संतोष देशमुखांची याची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. अशा घटना ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये होतात, जाती जाती समाजामध्ये जे काही तेढ निर्माण झालेले आहे, मनामध्ये एकच इच्छा आहे की आमदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना हा तेढ मी 1% जरी कमी करू शकलो तरी सुद्धा मी स्वतःला मी यशस्वी मी लोकप्रतिनिधी मानेन. आणि मला वाटतं ह्या दृष्टीने आपण सर्व एकत्र म्हणून काम करूया. आपल्या मतदारसंघापासून, आपल्या घरापासून आपण सुरुवात करूया. आजपासून आपण सर्व जात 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 धर्म सगळे विषय आपण म्हणजे बाबासाहेबांनी संदेश आपण माणूस म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊया. आपोआप तुमचा धर्म तिथे जिवंत राहतो, आपोआप आपला तिथे समाज तिथे उद्धार होतो. कुठेही त्याच्यामध्ये कुठेही अपमान असतो आपण त्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अर्थात आपण एकामेकांच्या समाजाचा धर्माचा सन्मान सत्कार केलाच पाहिजे, तर कुठल्याच दुमत नाही. आणि म्हणून मला वाटतं आपण सर्वांनी एकत्र येऊया. आणि आज अनेक प्रश्न आपले प्रलंबित आहेत. मला माझे एक स्वप्न आहे की आज आपल्या आंबोडे गावामध्ये असलेले हे स्मारक, ह्या स्मारकाला मला भव्य दिव्य मला स्वरूप प्राप्त करून द्यायचंय. म्हणजे बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला साजेसे हे स्मारक नाहीये. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण नागपूरला आपण जाऊन बघतो. आता मगाशी आपले समाज आपले खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये कल्याणला त्यांनी जे काय तिथे त्यांनी तिथे स्मारक उभं केलंय, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तराचं प्रचंड मोठं त्यांनी स्मारक उभं केलेलं आहे. असं कधी चांगलं आपल्या ठिकाणी आपण करू. आणि हे करत असताना जे काही स्थानिक आपल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे त्याच्यानुसारच होईल, कोणावरतीही अन्याय होणार नाही याची संपूर्ण जबाबदारी माझी. जागा भूसंपादित करत असताना, कोणाची घरं भूसंपादित करत असताना कोणाला मी बेघर करणार नाही, अजिबात करणार नाही. जगामध्ये सगळ्यापेक्षा वेगळे निकष लावू, विशेष निकष लावू, परंतु हे स्मारकाचा विस्तार करत असताना कुठल्याही स्थानिकावरती अजिबात तिथे अन्याय होणार नाही, अजिबात होणार नाही. त्यासाठी मी स्वतः बसलेलो आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण एकत्र मिळून आपण काम करूया. आणि महाविद्यालयाचे देखील जे प्रश्न आहेत मी स्वतः नक्कीच त्या उदय सावंत साहेबांसोबत मी पाठपुरावा करेन आणि पुढच्या 8 दिवसाच्या आतमध्ये ही बैठक कशी आयोजित होईल यासाठी मी देखील स्वतः पाठपुरावा करेन. आणि एकंदरीत आज 134वी जयंती साजरी करत असताना आज एवढंच फक्त संदेश देईन की आपण सर्वांनी एकत्र येऊया आणि आपल्या मंडणगड तालुक्याच्या पासून आपण विकासाला आपण सुरुवात करूया. एवढीच फक्त विनंती, माझं आव्हान आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. सर्वांना वंदनीय बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.